कलिंगड पिकामध्ये पाण्याचं पण मला असं वाटतं महत्त्वाचा रोल आहे, कारण की कलिंगड पिकामध्ये आपण जास्त प्रमाणामध्ये उत्पादन तर घेतच असतो, परंतु पाण्याच्या पाळ्या पुढे मागे झाल्यानंतर एक क्रॅकिंगची समस्या पण जाणवते कलिंगड पिकामध्ये.
हो आहे. हो.
म्हणजे त्याविषयी काय, म्हणजे पाण्याचं नियोजन शेतकऱ्यांनी कलिंगड पिकामध्ये कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे?
आता याच्यात 3 टप्प्यात आपण पाण्याचा विचार करू की सुरुवातीला लागवडीच्या वेळेला आपण जसं सांगितलं की जर बी लागवड केली असेल, ओल्या बेडमध्ये बी लागवड करतो, उगवून आल्यानंतर वापसा कंडिशन पाहून आपण टप्प्याटप्प्याने पाणी देत असतो. तर जे सुरुवातीचं पाणी आहे तर ते वेळच्या वेळी देणं ही शेतकऱ्याची भावना असते, कारण रोप आहे, रोपाची काळजी घेतली पाहिजे, रोपाला पाणी कमी पडता कामा नये. पण अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही सुरुवातीचे जे काही पुनर्लागवड केलेली असेल किंवा बी उगून आल्यानंतर असेल तर ते पाणी तुम्ही सतत तिथं ओल ठेवताय, सतत वापसा ठेवताय, तर ती मुळी तुमच्या पिकाची जास्त वाढणार नाही. म्हणजे पाणी जर आपण तिथं उपलब्ध परिस्थितीत ठेवलं तर मुळी कष्ट घेणार नाही पाणी शोधण्यासाठी पुढे जाण्याचं. मग जर आपल्याला मुळीचा विस्तार करायचा असेल तर शेतकऱ्यांना माहिती आहे की बाजारामध्ये ह्युमिक मिळतं, ह्युमिक आणलं, ह्युमिक वापरलं की मुळीचा वाढ होते. पण मुळीची वाढ होते म्हणजे ती सफेद मुळीची होते, जी आपल्याला पिकाला बळ देणारी जी मुळी आहे तर ती जी ज्याला थोडक्यात आपण सोटमुळ म्हणतो, तर त्याची वाढ जर करायची असेल तर आपल्याला पाणी नियंत्रित देणं गरजेचं आहे. म्हणजे आपण ठिबक बसवल्यानंतर वापसा कंडिशन मेंटेन करायची काही तासांसाठी, अगदी पूर्ण दिवसभरासाठी मी नाही म्हणणार, पण काही तासांसाठी 4 तास 6 तास आपल्याला तिथं पाण्याचा थोडासा ताण द्यायचा आहे, जेणेकरून ती मुळी प्रयत्न करेल आणि मुळीचा विस्तार जास्त होईल.
थोडासा ताण देणं गरजेचं आहे.
जितका मुळीचा विस्तार जास्त तितकं आपल्या वेली सशक्त बनतील, त्या वेलीमध्ये मरची समस्या कमी येईल आणि त्या वेली आपल्याला शेवटपर्यंत फळ पोचवण्यासाठी मदत करतील. तर हा झाला पहिला टप्पा, म्हणजे पुनर्लागवड किंवा वेल सेट होत असताना बी उगून आल्यानंतर पाण्याचं व्यवस्थापन.
पाण्याचं व्यवस्था
आता दुसरा टप्पा, फुलोरा अवस्थेनंतर ज्यावेळेस फळ सेट होत असतं त्यावेळेस एक पाण्याचा आपल्याला शेड्यूल ठरवायला लागतं. मग त्यावेळेस आपल्याला पाण्याच्या शेड्यूलमध्ये जास्त तफावत करता येत नाही, कारण जे फळ क्रॅकिंगची तुम्ही समस्या बोलले तर शेतकऱ्यांकडून चूक काय होते की शेतकरी सकाळी पाणी चालवतात, काही शेतकरी संध्याकाळी पाणी चालवतात, पण या दोन्ही चुकीच्या पद्धती. पिकाला पाणी का लागतं तर हे पहिलं समजून घेतलं पाहिजे शेतकऱ्यांनी. पिकाच्या पानांमध्ये जी पर्णरंध्र असतात किंवा ज्याला हरित लवकं म्हणतो, तर सूर्याचा जो काही प्रकाश येत असतो, सूर्यप्रकाशाच्या सानिध्यात येऊन ती हरित लवकं पिकाचं अन्न तयार करत असतात. म्हणजे पिकाचं जे काही स्वयंपाकगृह आहे तर ते त्याचं पाणी, त्या स्वयंपाकगृहासाठी आपल्याला घरात स्वयंपाकासाठी किती पाणी लागतं, तर आपल्या घराच्या वरती 1000 लिटरची पाण्याची टाकी, 1000 लिटर मधले 900 लिटर तर आपण स्वयंपाकाला वापरत नाही. आपण फक्त स्वयंपाकासाठी लागणारं जे पाणी आहे 20 लिटर, 40 लिटर, 50 लिटर आपल्याला लागतं. तसंच पिकाचे तुम्ही जे काही पाणी देता, तुमचं ठिबक समजा एका ड्रिपरची कॅपॅसिटी 2 लिटरची किंवा 4 लिटरची, तुम्ही जे पाणी देता तर त्या पिकाला किती लागते स्वयंपाक बनवण्यासाठी किंवा अन्न निर्मितीसाठी, तेवढंच पाणी पीक घेतं, बाकीचं पाणी त्या पर्णरंध्रामधून बाहेर काढतं. जसं आपल्या त्वचेला जे घाम येण्यासाठी जे जागा ठेवलेली किंवा ज्याला आपण होल ठेवलेली, तसंच पिकाच्या पानांना असतात, स्टोमॅटा म्हणतो त्याला, त्यातून ते पाणी बाहेर जात असतं.
टोमॅटो.
मग तुम्ही अतिरिक्त पाणी दिलं तर ते पाणी बाहेर काढणं हे एक त्याचं काम अतिरिक्त वाढतं आणि जेवढं पाणी त्याला अन्न निर्मितीसाठी लागतं तेवढंच पाणी ते ठेवतं. मग अन्न निर्मितीसाठी लागणारच पाणी तुम्ही त्याला द्यायचं असतं, म्हणजे त्या पिकाला आवश्यकतेनुसार किंवा गरजेनुसार पाणी द्यायचं असतं. अतिरिक्त पाणी जर दिलं तर ते पाणी बाहेर टाकण्याची जी काही त्याची एनर्जी वाया जाते किंवा त्याची शक्ती जी, तर ती क्षय होते आणि त्यात तुमच्या पिकाचं उत्पादन घटत असतं.
ऊर्जा त्याची शक्ती
म्हणजे जे पोटेन्शियल आहे, आपण जे पोटेन्शियल म्हणतो, म्हणजे कलिंगड पिकातून आपल्याला पोटेन्शियल समजा 30 टनाचं आहे, तर तुम्ही अतिरिक्त पाणी दिल्यामुळे ते कदाचित 25 वर येईल, 25चं 20 वर येईल, 20चं 15 वर येईल, तर ही शक्यता घडू शकते.
20 वर येईल.
त्यामुळे मर्यादित पाणी द्यायचं. अतिरिक्त पाणी दिल्यामुळे दुसरा लॉस काय होतो की तुम्ही पाण्यासोबत अन्नद्रव्य देत असता, ते अन्नद्रव्य जमिनीत लीच होत जातात, म्हणजे जमिनीत खालच्या थरात जातात, वरच्या थरात राहत नाही. आपली कलिंगडाची मुळी ही काही खोलवर जात नसते, टोमॅटोसारखी, मिरचीसारखी, ती वरच्या थरात असते. वरच्या थरात अन्नद्रव्य राहण्यासाठी पाणी पण आपल्याला मर्यादित किंवा नियंत्रित स्वरूपात द्यायला लागतं.
नियंत्रित स्वरूपात देणं गरजेचं.
त्यातही पण तुम्ही मल्चिंग केलंय, मल्चिंग केलंय म्हणजे तुमच्या जमिनीतून जे पाणी बाहेर पडणार आहे, जेवढं वेली त्याच्या टोमॅटोमधून किंवा पर्णरंध्रामधून जेवढं पाणी बाहेर टाकणार आहे तेवढंच पडणार आहे. बाकी मल्चिंग असल्यामुळे सूर्यप्रकाशामुळे किंवा उन्हामुळे बिलकुलही पाणी बाहेर पडणार नाही, त्यामुळे तुम्हाला तितकं नियंत्रित पाणी देणं गरजेचं आहे. दुसऱ्या टप्प्याचा विचार आपण केला तर शेतकऱ्यांनी पाणी देत असताना कधी पण सूर्योदय झाल्यानंतर, म्हणजे सूर्य उजाडल्यानंतरच पाणी द्यावं आणि सूर्यास्त होण्यापूर्वी पाणी बंद करावं. म्हणजे शेतकऱ्याचं शेड्यूल जर 1 तासाचं आहे तर सकाळी 7च्या आधी त्यांनी पाणी देऊ नये आणि संध्याकाळी 4 वाजेच्या नंतर कधीही पाणी देऊ नये. हे सूत्र जर लक्षात ठेवलं तर आपल्या कलिंगडच काय इतर कोणत्याही पिकांमध्ये ज्या समस्या येणार आहे तर त्या कमी येतील. हा एक भाग झाला. दुसरं, ज्यावेळेस फळपक्वता होत असते तर फळपक्वता होत असताना त्याला तुम्ही जर नियंत्रित पाणी नाही दिलं, अतिरिक्त पाणी दिलं तर जसं पर्णरंध्रातून पाणी बाहेर पडतं तसं पीक फळातून सुद्धा पाणी बाहेर पडण्याची एक काय म्हणतो ना त्याला, एक पण त्याला इमर्जन्सी अरेंजमेंट म्हणतो, तर ती इमर्जन्सी अरेंजमेंट केलेली असती, पिकानेच केलेली असते.
फळात शक्यता आपण हां, हां.
मग तुम्ही अतिरिक्त पाणी दिलं तर पर्णरंध्र एकदा पाणी बाहेर टाकण्यासाठी सक्षम नसली किंवा त्यांच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त झालं का मग ते फळातून बाहेर येतं, मग ते फळ फुटतं आणि मग शेतकऱ्यांना वाटतं मी कॅल्शियम वापरतोय, मी बोरॉन वापरतोय तरी माझं फळ फुटणं, तर ते फळ फुटण्याची जी समस्या आहे ती पण टाळायची असेल तर पाणी नियंत्रणात देणं गरजेचं आहे.
तरी पण कंट्रोल होत नाही.
मी पुन्हा पुन्हा वारंवार शब्द वापर, नियंत्रणात म्हणजे पाणी द्यायचं नाही असंही नाही आणि अतिरिक्त पाणी झालं असंही नाही, ही एक बाब. आणि पाणी देत असताना सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच्याच वेळेत आपल्याला पाण्याचं शेड्यूल ठेवायचे आणि फळ पक्वतेच्या अवस्थेमध्ये आपल्याला हे शेड्यूल फॉलो करायचे. म्हणजे तुम्ही दिवसाआड 1 तास देताय तर दिवसाआड 1च तास द्यायचे. तुमच्या पिकाला तुम्ही काय सवय लावली, 2 दिवसाआड 2 तास देताय तर ती 2 दिवसाआडच 2 तास द्यायचे. ती सवय तुम्ही बदलायची नाही. ती जर बदलली तर पीक डिस्टर्ब होतं. जशी आपल्या ह्युमन टेंडन्सी असते किंवा आपले जी काही मानसिकता असते तशीच पिकाची पण काही मानसिकता असते, ती जर तुम्ही बदलायला गेला तर तुम्हाला त्याचे समस्या किंवा त्याचे जे काही दुष्परिणाम ते लगेच जाणवायला चालू होतात.
आणि खास करून कलिंगड पिकामध्ये तर हे लवकर होतं.
शेतकरी बंधूंनो, म्हणजे आपण पाणी आपल्याला माहिती आहे, आपल्याकडे पाणी आहे, आपण म्हणजे जास्त प्रमाणामध्ये कुठल्याही पिकाला पाणी देत असतो आणि त्यांनी आपलं उत्पादन वाढत असतं, हा आपला एक गैरसमज आहे. तर म्हणजे तेजस सरांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगितला आहे की कलिंगड पिकामध्ये पाणी किती प्रमाणामध्ये कुठल्या वेळेला पाणी देणं गरजेचं आहे आणि स्टेजेसनुसार, सुरुवातीची स्टेज असेल, फुलाची स्टेज असेल किंवा फळवाढीची स्टेज असेल, या स्टेजमध्ये आपण पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे ते आता आपल्याला सांगितलेलं आहे. आता पाणी म्हणजे कलिंगड पिकामध्ये पाण्याचं पण मला असं वाटतं महत्त्वाचा रोल आहे, कारण की कलिंगड पिकामध्ये आपण जास्त प्रमाणामध्ये उत्पादन तर घेतच असतो, परंतु पाण्याच्या पाळ्या पुढे मागे झाल्यानंतर एक क्रॅकिंगची समस्या पण जाणवते कलिंगड पिकामध्ये.
हो आहे. हो.
म्हणजे त्याविषयी काय, म्हणजे पाण्याचं नियोजन शेतकऱ्यांनी कलिंगड पिकामध्ये कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे?
आता याच्यात 3 टप्प्यात आपण पाण्याचा विचार करू की सुरुवातीला लागवडीच्या वेळेला आपण जसं सांगितलं की जर बी लागवड केली असेल, ओल्या बेडमध्ये बी लागवड करतो, उगवून आल्यानंतर वापसा कंडिशन पाहून आपण टप्प्याटप्प्याने पाणी देत असतो. तर जे सुरुवातीचं पाणी आहे तर ते वेळच्या वेळी देणं ही शेतकऱ्याची भावना असते, कारण रोप आहे, रोपाची काळजी घेतली पाहिजे, रोपाला पाणी कमी पडता कामा नये. पण अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही सुरुवातीचे जे काही पुनर्लागवड केलेली असेल किंवा बी उगून आल्यानंतर असेल तर ते पाणी तुम्ही सतत तिथं ओल ठेवताय, सतत वापसा ठेवताय, तर ती मुळी तुमच्या पिकाची जास्त वाढणार नाही. म्हणजे पाणी जर आपण तिथं उपलब्ध परिस्थितीत ठेवलं तर मुळी कष्ट घेणार नाही पाणी शोधण्यासाठी पुढे जाण्याचं. मग जर आपल्याला मुळीचा विस्तार करायचा असेल तर शेतकऱ्यांना माहिती आहे की बाजारामध्ये ह्युमिक मिळतं, ह्युमिक आणलं, ह्युमिक वापरलं की मुळीचा वाढ होते. पण मुळीची वाढ होते म्हणजे ती सफेद मुळीची होते, जी आपल्याला पिकाला बळ देणारी जी मुळी आहे तर ती जी ज्याला थोडक्यात आपण सोटमुळ म्हणतो, तर त्याची वाढ जर करायची असेल तर आपल्याला पाणी नियंत्रित देणं गरजेचं आहे. म्हणजे आपण ठिबक बसवल्यानंतर वापसा कंडिशन मेंटेन करायची काही तासांसाठी, अगदी पूर्ण दिवसभरासाठी मी नाही म्हणणार, पण काही तासांसाठी 4 तास 6 तास आपल्याला तिथं पाण्याचा थोडासा ताण द्यायचा आहे, जेणेकरून ती मुळी प्रयत्न करेल आणि मुळीचा विस्तार जास्त होईल.
थोडासा ताण देणं गरजेचं आहे,
जितका मुळीचा विस्तार जास्त तितकं आपल्या वेली सशक्त बनतील, त्या वेलीमध्ये मरची समस्या कमी येईल आणि त्या वेली आपल्याला शेवटपर्यंत फळ पोचवण्यासाठी मदत करतील. तर हा झाला पहिला टप्पा, म्हणजे पुनर्लागवड किंवा वेल सेट होत असताना बी उगून आल्यानंतर पाण्याचं व्यवस्थापन.
पाण्याचा व्यवस्था,
आता दुसरा टप्पा, फुलोरा अवस्थेनंतर ज्यावेळेस फळ सेट होत असतं त्यावेळेस एक पाण्याचं आपल्याला शेड्यूल ठरवायला लागतं. मग त्यावेळेस आपल्याला पाण्याच्या शेड्यूलमध्ये जास्त तफावत करता येत नाही, कारण जे फळ क्रॅकिंगची तुम्ही समस्या बोलले तर शेतकऱ्यांकडून चूक काय होते की शेतकरी सकाळी पाणी चालवतात, काही शेतकरी संध्याकाळी पाणी चालवतात, पण या दोन्ही चुकीच्या पद्धती. पिकाला पाणी का लागतं तर हे पहिलं समजून घेतलं पाहिजे शेतकऱ्यांनी. पिकाच्या पानांमध्ये जी पर्णरंध्र असतात किंवा ज्याला हरित लवकं म्हणतो, तर सूर्याचा जो काही प्रकाश येत असतो, सूर्यप्रकाशाच्या सानिध्यात येऊन ती हरित लवकं पिकाचं अन्न तयार करत असतात. म्हणजे पिकाचं जे काही स्वयंपाकगृह आहे तर ते त्याचं पाणी, त्या स्वयंपाकगृहासाठी आपल्याला घरात स्वयंपाकासाठी किती पाणी लागतं, तर आपल्या घराच्या वरती 1000 लिटरची पाण्याची टाकी, 1000 लिटरमधले 900 लिटर तर आपण स्वयंपाकाला वापरत नाही. आपण फक्त स्वयंपाकासाठी लागणारं जे पाणी आहे 20 लिटर, 40 लिटर, 50 लिटर आपल्याला लागतं. तसंच पिकाचे तुम्ही जे काही पाणी देता, तुमचं ठिबक समजा एका ड्रिपरची कॅपॅसिटी 2 लिटरची किंवा 4 लिटरची तुम्ही जे पाणी देता तर त्या पिकाला किती लागते स्वयंपाक बनवण्यासाठी किंवा अन्न निर्मितीसाठी, तेवढंच पाणी पीक घेतं, बाकीचं पाणी त्या पर्णरंध्रामधून बाहेर काढतं. जसं आपल्या त्वचेला जे घाम येण्यासाठी जे जागा ठेवलेली किंवा ज्याला आपण होल ठेवलेली, तसंच पिकाच्या पानांना असतात, स्टोमॅटा म्हणतो त्याला, त्यातून ते पाणी बाहेर जात असतं.
टोमॅटो.
मग तुम्ही अतिरिक्त पाणी दिलं तर ते पाणी बाहेर काढणं हे एक त्याचं काम अतिरिक्त वाढतं आणि जेवढं पाणी त्याला अन्न निर्मितीसाठी लागतं तेवढंच पाणी ते ठेवतं. मग अन्न निर्मितीसाठी लागणारच पाणी तुम्ही त्याला द्यायचं असतं, म्हणजे त्या पिकाला आवश्यकतेनुसार किंवा गरजेनुसार पाणी द्यायचं असतं. अतिरिक्त पाणी जर दिलं तर ते पाणी बाहेर टाकण्याची जी काही त्याची एनर्जी वाया जाते किंवा त्याची शक्ती जी तर ती क्षय होते आणि त्यात तुमच्या पिकाचं उत्पादन घटत असतं.
ऊर्जा त्याची शक्ती
म्हणजे जे पोटेन्शियल आहे, आपण जे पोटेन्शियल म्हणतो, म्हणजे कलिंगड पिकातून आपल्याला पोटेन्शियल समजा 30 टनाचं आहे, तर तुम्ही अतिरिक्त पाणी दिल्यामुळे ते कदाचित 25 वर येईल, 25चं 20 वर येईल, 20चं 15 वर येईल, तर ही शक्यता घडू शकते.
20 वर येईल.
त्यामुळे मर्यादित पाणी द्यायचं. अतिरिक्त पाणी दिल्यामुळे दुसरा लॉस काय होतो की तुम्ही पाण्यासोबत अन्नद्रव्य देत असता, ते अन्नद्रव्य जमिनीत लीच होत जातात, म्हणजे जमिनीत खालच्या थरात जातात, वरच्या थरात राहत नाही. आपली कलिंगडाची मुळी ही काही खोलवर जात नसते, टोमॅटोसारखी मिरचीसारखी, ती वरच्या थरात असते. वरच्या थरात अन्नद्रव्य राहण्यासाठी पाणी पण आपल्याला मर्यादित किंवा नियंत्रित स्वरूपात द्यायला लागतं.
नियंत्रित स्वरूपात देणं गरजेचं.
त्यातही पण तुम्ही मल्चिंग केलंय, मल्चिंग केलंय म्हणजे तुमच्या जमिनीतून जे पाणी बाहेर पडणार आहे, जेवढं वेली त्याच्या टोमॅटोमधून किंवा पर्णरंध्रामधून जेवढं पाणी बाहेर टाकणार आहे तेवढंच पडणार आहे. बाकी मल्चिंग असल्यामुळे सूर्यप्रकाशामुळे किंवा उन्हामुळे बिलकुलही पाणी बाहेर पडणार नाही, त्यामुळे तुम्हाला तितकं नियंत्रित पाणी देणं गरजेचं आहे. दुसऱ्या टप्प्याचा विचार आपण केला तर शेतकऱ्यांनी पाणी देत असताना कधी पण सूर्योदय झाल्यानंतर म्हणजे सूर्य उजाडल्यानंतरच पाणी द्यावं आणि सूर्यास्त होण्यापूर्वी पाणी बंद करावं. म्हणजे शेतकऱ्याचं शेड्यूल जर 1 तासाचं आहे तर सकाळी 7च्या आधी त्यांनी पाणी देऊ नये आणि संध्याकाळी 4 वाजेच्या नंतर कधीही पाणी देऊ नये. हे सूत्र जर लक्षात ठेवलं तर आपल्या कलिंगडच काय इतर कोणत्याही पिकांमध्ये ज्या समस्या येणार आहे तर त्या कमी येतील. हा एक भाग झाला. दुसरं, ज्यावेळेस फळपक्वता होत असते तर फळपक्वता होत असताना त्याला तुम्ही जर नियंत्रित पाणी नाही दिलं, अतिरिक्त पाणी दिलं तर जसं पर्णरंध्रातून पाणी बाहेर पडतं तसं पीक फळातून सुद्धा पाणी बाहेर पडण्याची एक काय म्हणतो ना त्याला, एक पण त्याला इमर्जन्सी अरेंजमेंट म्हणतो, तर ती इमर्जन्सी अरेंजमेंट केलेली असती, पिकानेच केलेली असते.
फळात शक्यता आपण हां हां
मग तुम्ही अतिरिक्त पाणी दिलं तर पर्णरंध्र एकदा पाणी बाहेर टाकण्यासाठी सक्षम नसली किंवा त्यांच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त झालं का मग ते फळातून बाहेर येतं, मग ते फळ फुटतं आणि मग शेतकऱ्यांना वाटतं मी कॅल्शियम वापरतोय, मी बोरॉन वापरतोय तरी माझं फळ फुटलं.
तरी पण कंट्रोल होत नाही.
तर ते फळ फुटण्याची जी समस्या आहे ती पण टाळायची असेल तर पाणी नियंत्रणात देणं गरजेचं आहे. मी पुन्हा पुन्हा वारंवार शब्द वापर, नियंत्रणात म्हणजे पाणी द्यायचं नाही असंही नाही आणि अतिरिक्त पाणी झालं असंही नाही, ही एक बाब. आणि पाणी देत असताना सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच्याच वेळेत आपल्याला पाण्याचं शेड्यूल ठेवायचे आणि फळ पक्वतेच्या अवस्थेमध्ये आपल्याला हे शेड्यूल फॉलो करायचे. म्हणजे तुम्ही दिवसाआड 1 तास देताय तर दिवसाआड 1च तास द्यायचे. तुमच्या पिकाला तुम्ही काय सवय लावली, 2 दिवसाआड 2 तास देताय तर ती 2 दिवसाआडच 2 तास द्यायचे. ती सवय तुम्ही बदलायची नाही. ती जर बदलली तर पीक डिस्टर्ब होतं. जशी आपल्या ह्युमन टेंडन्सी असते किंवा आपले जे काही मानसिकता असते, तशीच पिकाची पण काही मानसिकता असते. ती जर तुम्ही बदलायला गेला तर तुम्हाला त्याच्या समस्या किंवा त्याचे जे काही दुष्परिणाम ते लगेच जाणवायला चालू होतात आणि खास करून कलिंगड पिकामध्ये तर हे लवकर होतं.
शेतकरी बंधूंनो, म्हणजे आपण पाणी आपल्याला माहिती आहे, आपल्याकडे पाणी आहे, आपण म्हणजे जास्त प्रमाणामध्ये कुठल्याही पिकाला पाणी देत असतो आणि त्यांनी आपलं उत्पादन वाढत असतं, हा आपला एक गैरसमज आहे. तर म्हणजे तेजस सरांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगितला आहे की कलिंगड पिकामध्ये पाणी किती प्रमाणामध्ये कुठल्या वेळेला पाणी देणं गरजेचं आहे आणि स्टेजेसनुसार, सुरुवातीची स्टेज असेल, फुलाची स्टेज असेल किंवा फळवाढीची स्टेज असेल, या स्टेजमध्ये आपण पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे ते आता आपल्याला सांगितलेलं आहे.